नमस्कार, मी ऋषी देसाई. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बातमीपत्राची सुरुवात अर्थातच मोठ्या बातमीनं. लोकसभा निवडणुकीसाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून congress तर्फे नवीन चंद्र बांदिवडेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. सनातन संस्थेशी संबंधित असलेल्या बांदिवडेकरांची उमेदवारी रद्द करण्यात यावी अशी मागणी congress पक्षातून करण्यात येत होती. मात्र ही उमेदवारी कायम ठेवण्यात आली आहे. आम्ही बांदिवडेकरांबाबत सखोल चौकशी केलेली असून त्यांचा देखील खुलासा प्राप्त झाला आहे. त्यांच्या उमेदवारीबाबत निर्माण झालेलं वादळ शमलं आहे. त्यांची उमेदवारी कायम आहे अशी माहिती यांनी TV9 Marathi बरोबर बोलताना दिली.
माझी भूमिका मी मांडलेली आहे आणि पक्षाने निर्णय घेतला तोच मला अंतिम असतो ना, त्यामुळे आणखीन वेगळी भूमिका काय मांडणार. ठीक आहे.
दिल्यानंतर अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप केले जात आहे. ह्याच्या मागे राजकीय षडयंत्र आहे आता ते स्पष्ट सांगितलेलं आहे आणि त्यांनी सर्व खुलासेवर सगळी माहिती दिलेली आहे. आमच्याकडे कोकणातल्या सर्व लोकांनी सुद्धा त्याच्याबद्दलची त्या ठिकाणी माहिती पुरवलेली आहे. ही सर्व माहिती आम्ही अखिल भारतीय congress कडे पाठवलेली आहे. मला वाटतं त्या बाबतीमध्ये काही फारसा विषय राहिलेला आहे असं मला तरी वाटत नाही. अर्थात शेवटचा व्ह्यू त्याच्यामध्ये जो आहे तो अखिल भारतीय congress कमिटी घेईल, परंतु खुलासा आल्यानंतर आणि सत्यता तपासल्यानंतर त्याच्यामध्ये सकृतदर्शनी असं काही आढळत नाही आहे की ज्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह असावं असं काही आढळत नाही आहे. परंतु शेवटी निर्णय या पक्षाला याच्यामध्ये घ्यायचा आहे. आज तर त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा पक्षस्तरावर वेगळा निर्णय झालेला नाही.
सर, चंद्रपूरचा उमेदवार बदलण्यासंदर्भात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.